नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीसाठी लागणारे साहित्य ते बघूया आता. चला तर मग सुरुवात करूया. आधी भात तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी कढाईमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी मिरे टाकलेले आहे, एक तेजपत्ता टाकला आहे, दालचिनीचा एक तुकडा टाकून घेतला आहे, मोठी इलायची टाकलेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे, तांदूळ टाकून घेतलेला आहे. आता या भाताला शिजवून घ्यायचं आहे. भात शिजून झालेला आहे. आता त्याला आपण एक गाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. एक चमचीभर उडदाची डाळ घेतलेली, एक चमचीभर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ती चांगली भाजून घ्यायची आहे. त्याच्यामुळे कढीपत्ता घालायचा आहे आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे. हे सर्व भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित काढून घ्यायचं आहे मिक्सरमधनं. अशा प्रकारे मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. गरजेनुसार तेल घेतलेलं आहे, जिरं घालून घेतलेलं आहे, तेजपत्ता घालून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घालून घेतलेली आहे, कांदा घालून घेतलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे. चांगलं भाजून घ्यायचं आहे. मग वाटाणे घेतलेले ते घालून घेतलेले आहेत, ते पण चांगले भाजून घ्यायचे. लाल मिरची घेतली, तोडून टाकून घेतलेली, बटाटे घेतलेले तो पण टाकून घेतला, चांगलं याला भाजून घ्यायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, ते टाकून ते पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. एक चमचाभर मी इथं बिर्याणी मसाला घातलेला आहे, काळा मसाला घातलेला आहे, चटणी घातलेली आहे, हळद घातलेली आहे, कसुरी मेथी घालून घेतलेली. हे सारणला चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये टमाटा प्युरी टाकून घ्यायची आहे, ती पण चांगली भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे भाजून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये मी सोयाबीन भिजत घातलेलं होतं, मी त्याच्यातलं पाणी काढून आता त्या सोयाबीनला एका कढईमध्ये तेल टाकून जिरं टाकून ते आता परतून घेणार आहे आणि काही थोडेसे मसाले त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी घातलेली आहे हळद घातलेली आहे, थोडासा मसाला आणि चटणी घातलेली आहे. ते परतून घ्यायचं आहे कोथिंबीर टाकून आणि परत थोडंसं त्याच्यामध्ये मीठही घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर हे सोयाबीन आता भातामध्ये टाकण्यासाठी तयार झालेलं आहे.
जो मसाला तयार केलेला होता आपण भाजून, तो मसाला आता हे जे मसाले भाजलेले होते त्याच्यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि आता त्याच्यामध्ये राईस, जो शिजवलेला राईस आहे तो टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता राईस टाकून घेतलेला आहे आणि ह्या राईसला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. राईसला परतवल्यानंतर त्याच्यामध्ये जे सोयाबीन आपण परतवलेलं होतं कढईमध्ये ते आता टाकून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने राईस तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि गरजेनुसार थोडंसं मीठही घालून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने हा राईस मी तयार केलेला आहे. आता हा सोयाबीन राईस तयार झालेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. रेसिपी कंप्लीट झालेली आहे. अशा रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा प्लीज. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि ती कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा.